Sangli जिल्हा परिषद अध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर, सूत्रे सर्वसाधारण महिलेकडे, तीन पंचायत समित्या खुल्या, एक तीन ओबीसी, एक अनुसूचित महिलेसाठी निवडणुकांचे धुमशान सुरू. जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या आरक्षणाचे राजपत्र शासनाने जाहीर केले. त्यानुसार SANGLI जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद सर्वसाधारण महिला राखीव झाले आहे. सलग दुसऱ्यांदा महिलेसाठी अध्यक्षपद राखीव झाल्याने पुरुष इच्छुकांचा हिरमोड झाला आहे. आगामी अडीच वर्षांसाठी अध्यक्षपदाची सूत्रे महिलेच्या हाती राहणार आहेत. यापूर्वी इतर मागास महिलेसाठी अध्यक्षपदाची खुर्ची राखीव होती, त्यामुळे प्राजक्ता कोरे यांना ती संधी मिळाली आहे. आता आरक्षण सर्वसाधारण महिलेसाठी राखीव झालेलं आहे. दहा पंचायत समित्यांच्या सभापतीपदांचे आरक्षण निश्चित करण्यात आलेलं आहे. आरक्षण जाहीर झाल्याने आता जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या निवडणुकांचे आराखडे तयार होण्यास सुरुवात होणार आहे. अध्यक्षपदाच्या आरक्षणानंतर आता इच्छुकांचे लक्ष जिल्हा परिषद गटाच्या आरक्षण सोडतीकडे लागलेले आहे. आरक्षण सोडतीच्या निमित्ताने निवडणुकांची प्रत्यक्ष प्रक्रिया सुरू झालेली आहे. गेली तीन वर्षे निवडणुकाच नसल्याने इच्छुकांमध्ये नाराजी होती. निवडणुकीची प्रक्रिया न्यायालयीन कचाट्यात सापडल्याने निवडणुकीची तयारी करण्याची किंवा नाही याविषयी इच्छुकांमध्ये संभ्रमावस्था होती. न्यायालयाने जुन्याच आरक्षण रचनेनुसार निवडणुका घेण्याचे आदेश दिले. त्यानंतर निवडणुकांच्या हालचाली शासनाने सुरू केल्या. अध्यक्षपदाच्या सोडतीची घोषणा झाल्याने आता लवकरच संपूर्ण निवडणुकीचा कार्यक्रम घोषित होईल अशी अपेक्षा आहे. दिवाळीनंतर निवडणुका सुरू होतील असे संकेत आहेत. राष्ट्र अध्यक्षपद महिलेकडे राखीव झाल्याने त्यादृष्टीने उमेदवारांची निवड केली जाईल. Bureau report, S B N Marathi, Sangli.